हो, इथं परत एकदा समोरच्या दिशेने हवाई हल्ला, चेंडू जाईल सीमारेषा पार षटकारासाठी.
धुवाधार हा गेला षटकार. देश किराणा होलसेल अँड रिटेलरचे व्यापारी माननीय तातेराव पाटील दणदणीत षटकार.
बद्री पन्नास धावा चोपन्न धावावरती खेळताना आपल्याला. हो, इथं परत एकदा पुन्हा त्याला केलेला सक्सेसफुल. चार धावा इथं मिळतील आणि या चार धावाने धावसंख्या सत्तर धावा. बॅटला लागला की सिक्स पडायचं. व परत एकदा समोरच्या दिशेने चेंडू जाईल सीमारेषा पार षटकार.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. हॉटेल राजवाडा रेस्टॉरंट.
सात चेंडून तेवीस धावाची गरज. मी तुम्हाला पहिले बी.